हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी. खूप requested video, morning routine share कर, तुझे कामाचे रुटीन शेअर कर, कारण डेली ब्लॉग जे आहेत त्याला बऱ्याच जणी वैतागलेल्या आहेत आणि आता त्यांना कुठली तरी एनर्जी पाहिजे. त्यामुळे आता बघा, आता स्कूल सुरू झाली, माझे इथून पुढं तुम्हाला शक्यतो मॉर्निंगचेच ब्लॉग येतील, कारण पूर्ण दिवसभर जे आहे ते ब्लॉग एखादं स्पेशल काय असेल तर येईल, पण अन्यथा तुम्हाला डेली ब्लॉगपेक्षा माझे रुटीनचे इथून पुढं बघायला मिळतील. कारण आता भले आपण एप्रिलपासून, एप्रिल आणि मे हे दोन महिने जे आहेत ना, आपण आपल्या नियोजनाच्या बाहेर असतो, म्हणजे का सुट्ट्या लागलेल्या असतात, एवढं काही हे नसतं. पण आता सगळ्यांची तारेवरची कसरत तशी आमची पण आहे. सकाळ सकाळी उठल्यानंतर जसं तुम्हाला माहिती आहे की गरम पाणी जे आहे ते मी घेते, मग कधी नॉर्मल घेते, कधी हळद टाकून घेते आणि कधी हे नीमचं नीम पावडर आहे, मला प्रमोशनसाठी आलेली होती, मी तेव्हापासून ती अगदी थोडी थोडी घेते बरं का. आणि एवढी कडवट आहे ना, मी आता जी घेतलेली आहे ना तीसुद्धा आपल्याला असं नॉर्मली माणसाला प्यायचं म्हटलं तर जात नाही. मला सवय झालेली आहे त्या कडवटपणाची, त्यामुळे मला जातं. गरम पाणी वगैरे घेतलं, त्याच्यानंतर जेव्हा दरवाजा उघडते तर पहिला दोन्ही साईडला पाणी मारून घेते अशा पद्धतीनं, कारण असं म्हणलं जातं की रात्रभर आपली पित्रं वाट बघत बसलेली असतात बाहेर, आणि कोण म्हणतं बाहेर निगेटिव्हिटी असते, तर पित्रांना शांत करण्यासाठी पाणी टाकलं जातं म्हणतात, कोण म्हणतात निगेटिव्हिटी असते ती घरात येऊ नये म्हणून. तर ज्याचं त्यात आता दोन प्रकारे आहेत, माहीत नाही मला, जसं म्हणतात नाण्याला दोन बाजू, तशा ह्या दोन बाजू आहेत. आता कोणती खरी कोणती खोटी माहीत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो करायला काही हरकत नाही आहे. बाकी त्याचं जे काय असेल ते असेल. आता पहिला सुरुवात जी होते ती म्हणजे अंगणाची, कारण का रात्रभर ही दोघं इथं असतात, शेरू जो असतो तो बाहेरच असतो, कारण ह्या दोघात तो मिक्स राहत नाही. मी जसं परवाच तुम्हाला सांगितलं, मी आता हे दार जे आहे ते क्लिनिंग करायचं झालं तर शक्यतो दोन दिवसातून एकदा मी स्वच्छ पाण्याने धुते, कारण आता ना पु उन्हाळा नाही आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे, भले उन्हाळाच आहे अजून, पण पाऊस सुरू व्हायला अजून पंधरा दिवस आहे, पण थोडंसं आधीमध्ये झडी वगैरे येतात, थोडंसं हवेमध्ये गारवा आहे, तेवढी उष्णता नाही आहे. त्यामुळे झाडांना पाणी जर तुम्ही डेली नाही दिलं तर चालतं, कुठल्या आतल्या आणि बाहेरच्या मात्र जे असतं ना त्याला ऑलरेडी पावसाची एखादी झड येऊन गेली तर पाणी त्याला प्रॉपर मिळतं. आज तुम्हाला माझं साडेचार ते नऊपर्यंतचं जे काय असेल ते रुटीन, बऱ्याच जणींना मला ते रुटीनचा चार्ट द्यायचा होता, पण आता कसं झालं सांगते मी, माझं उन्हाळ्यातलं रुटीन जे होतं तो वेगळं होतं. आता रुटीन जे आहे ते आपलं रेग्युलर, हे आता जवळजवळ आठ नऊ महिने पुढं कंटिन्युली राहणारं रुटीन आहे. रुटीन प्रत्येकाचे चेंज झाले असणार आहेत, तसंच माझं पण झालं आहे. डेलीच्या ह्याच्यापेक्षा आता अर्धा तास तरी लवकर उठणं गरजेचं आहे. तर माझं आता जे बदललेलं रुटीन आहे याच्यामध्ये मला मुलांची मदत पण मिळणार नाही आहे. जे काय असेल ते माझ्या एकटीसाठीच आता सगळं <laughs> नावावर फिक्स झालेलं आहे, त्यामुळे माझ्या रुटीनमध्ये आता बदल असणार आहे. माझ्या बदलाचे जे काही रुटीन आहे ते मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेन. आणि माझ्या एक दिवसामध्ये माझं रुटीन कसं ब म्हणजे बसतंय मुलांची हेल्प वगैरे नसताना, कारण आता पूर्ण दिवस सगळी ती ज्याच्या त्याच्या ह्याच्यात असणार आहे, तर त्यामधलं जे रुटीन आहे त्याचा चार्ट मी लवकर तुम्हाला शेअर करेन.
बाकी काही जुने व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मी दिलेलं आहे, पण माझे नवीन रुटीनचा चार्ट मी लवकर तुम्हाला देईन. आता तुम्हाला जर उठायचं होत नसेल, कारण कमेंट मला प्रॉपरली ठरलेलीच असतात, पन्नास टक्के कमेंट येत असतात आम्हाला उठायचं होत नाही. काही जणींचं म्हणणं असतं की तुम्ही आंघोळ करून मग तुम्ही डबा बनवता का? बऱ्याच जणींचं असं असतं की नाही, आम्ही आंघोळ न करता डबा बनवतो, आमचं ऑफिस सहाला असतं. बरेच जण म्हणतात आम्हाला लवकर जावं लागतं त्यामुळे आम्हाला ते पॉसिबल नाही. ज्याच्या त्याच्या खूप सारे प्रॉ म्हणजे अडचणी आहेत किंवा बऱ्याचशा सवयी अशा आहेत की ज्याच्यामध्ये त्यांना ते होत नाही आहे. तर त्यांना सांगेन तुम्हाला जसं शक्य असेल, कारण महत्त्वाचं आहे आपलं पुढचं काम होणं गरजेचं आहे. पण आमच्या रुटीनमध्ये तुम्ही माझ्या आधीच्या घरापासून माझा पहिला रुटीनचा ब्लॉग जर बघितला तर तुम्हाला दिसेल की माझं रुटीन आंघोळ नंतरच स्वयंपाक वगैरे आहे. याच्यानंतर बघा, ज्यावेळेला मी आंघोळीला जाते लगेच मी बाथरूम क्लीन करते. टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिन हे माझं स्वच्छ झालेलं असतं सकाळी. त्याच्यानंतर मग आंघोळ करून येऊन पहिला आवरायचं. दहा मिनटं स्वतःसाठी देते, पुन्हा दिवसभर तो तोंड आरशात नाही बघितलं तरी चालतं. हां, माझं जेव्हा ब्लॉग असतो मग तुम्हाला रुटीन माझं काही शेअर करायचं असेल, ब्लॉग माझं कंटिन्युली असेल तर मात्र असतं. पण असं जर बघायला गेलं नॉर्मली तर आपण एकदा सकाळी आवरलो की बऱ्याच जणी लक्ष देत नाही आहेत. तुम्ही वर्किंगमध्ये असा, हाऊसवाईफ असा, पण सकाळचं आंघोळ झाल्या झाल्या पहिला स्वतःला व्यवस्थित नीटनेटकं ठेवा, आवरा आणि मगच तुमच्या कामाला सुरुवात करा, कारण राहिलं की राहून जातं. पहिला लावलेला आहे कापूर आणि आता मी तुम्हाला टायमिंग दाखवत आहे की बघा पावणे चार वाजल्यापासून, म्हणजे पावणे चार वाजल्यापासून सहा पाचपर्यंत माझ्या एवढ्या कामाला गेला. पण सांगणं एवढंच आहे की या वेळामध्ये मी माझा कुठलाही वेळ वाया घालवत नाही. सकाळचं जेवढं टायमिंग आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाला जेवढं प्राधान्य द्याल तेवढे कामं होतात. जर तुम्ही उठलाय, थोडंसं लोळताय, थोडंसं बसताय, आळस घेताय आणि कुठेतरी मोबाईलवरती वेळ वगैरे घालवताय किंवा काही अशा गोष्टींमध्ये घालवताय, तर लक्षात ठेवा की पुन्हा काम व्हायला खूप हे होतं आणि एकदा लेट झालं की मग आपला तेवढा मूड पण राहत नाही. सकाळच्या वेळेत जेवढं तुमची कामं होतील तेवढी मी म्हणेन की दुपारपासून होत नाही. त्यामुळे होता होईल तेवढं ना सकाळी तुमची कामं होईपर्यंत ना मोबाईल लांब लावून द्या, काहीतरी काम करत करत ऐका, काम करत करत बघा, पण तो हातात घेऊन बसू नका. लगेच मी आले ना किचनमध्ये एंट्री <laughs> झाल्या झाल्या पहिला किचन वगैरे पूर्ण पुसून घेणे, भांडी मांडून घेणे. आणि भांडी एक अशी आहेत ना की आपल्याला आधीमध्ये लागतात, मग ते सारखं जायचं खडबड खडबड करायचं. जे काय झोपलेले लोक आहेत त्यांची झोपमोड होते. माझं तिथं तसंच होत होतं त्या घरामध्ये, आणि इकडं झोपलेलं असेल त्यांना सगळ्या माझ्या अपडेट मिळायच्या. पण आता काही प्रॉब्लेम नाही. आता कोणाचं कोणाला मी इथं बाहेर माझं काय झाडलोट चालू आहे का, असं काय चालू आहे, कोणाला काही त्रास होत नाही आहे. पण तिथं तसं होत होतं. आणि माझ्या रुटीनमध्ये माझं एक ठरलेलं आहे की मला स्वयंपाकासाठी जे काही लागणार आहे ते मी एकदाच फ्रीज उघडून बऱ्यापैकी काढते. हां, त्यातून पण काही राहिलं तर राहून जातं, पण पहिल्यांदा काढते, कारण का आपल्याला तो एक अंदाज येतो, हां हे कटिंग करायचं आहे, ते नीट करायचं आहे. आणि बऱ्याचशा वेळेला सांगते तुम्हाला, जर सकाळी खूप सारी घाई असेल ना तर जी काय भाजी पाला किंवा जे नीट करणं वगैरे जे आहेत त्या तयारी तुम्ही आधी करा. मी आता लसणाला पण तेच केले, लसूण ना पूर्ण फोडून मोकळा करून ठेवला आहे. बरेच जणी म्हणल्या की सोलून ठेवू नको म्हणून मग मी सोलून न ठेवता तसंच आपलं गड्डा जो आहे तो रिकामा केला आणि कसं की जेव्हा कधी लागेल तेव्हा लगेच आपल्याला सोलून घेता येत. नाश्त्यामध्ये आज असणार आहे आंबोळी, सोबत मी बनवणार आहे चटणी. भाजीसाठी काय तर मी जसं तुम्हाला म्हटलं की भाज्या भरायच्या झालेल्या नाही आहेत म्हणून राजस्थानी बेसन गट्टा तुम्ही कधी खाल्लेला आहे का? मी भरपूर वेळा रेसिपी शेअर केलेली आहे. कधी जर मला वाटलं आता बाबा सुका झुणका केला आहे, आता पिठलं केलेलं आहे किंवा इतर काय केलेलं आहे, तर बेसनाचं काय बनवायचं, तर राजस्थानी बेसन गट्टा एकदा जरूर बनवा. जी मी चटणी बनवणार आहे त्याच्यासाठी जी हरभऱ्याची डाळ आहे ती मी पहिला व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. डाळ जेव्हा तुम्ही भाजून घेता त्यावेळेला चटणीमध्ये फरक पडतो, कोण फुटाण्याचे घाल म्हणजे घालतं आणि यावेळेला ना हिरवी मिरची असू दे किंवा लसूण असू दे, कढीपत्ता असू दे, आलं असू दे, आलं बरेच जण त्याच्यामध्ये घालत नाहीत पण मी थोडंसं घातलेलं आहे, टेस्ट छान येते. कोण घालतं कोण नाही घालत, पण लसूण मात्र भरपूर प्रमाणात घालतात. आणि सगळं मी भाजून घेतलं आहे तेलामध्ये. पोटाला जर तुम्हाला मिरची जर लागायची नको असेल तर थोडीशी मिरची भाजून घेत जावा आणि मगच तुम्ही कुठल्याही चटण्या बनवत जावा. बघा टेस्टला पण फरक पडतो आणि थोडंसं तुम्हाला पचायला पण सोपं जातं. आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे खोबरं. मी घालणार होते शेंगदाणे, शेंगदाणे टोमॅटो वापरून चटणी करणार होते, पण तुम्हाला खरं सांगू ह्या चटणीची सर कुठल्याही चटणीला येत नाही. आंबोळी असू दे, डोसा असू दे, इडली असू दे, ही खोबऱ्याची चटणी जी बेस्ट आहे त्याला बरोबर म्हणतात ना कॉम्बिनेशन देते, तशी बाकीची देत नाही. आणि तुमच्या दादाचं आता चालू होतंय बघा, दिवसभर पित्त झाले, जळजळते, त्यात आज आहे सोमवार, म्हणजे दिवसभर ती एक डोकेदुखी ऐकायला. असं मी याला ना फोडणी दिलेली आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरी, उडदाची डाळ जी आहे ती वापरले, थोडंसं हिंग वापरले, लाल तिखट आणि सोबतच हळद, एवढ्यामध्ये झालेली आहे माझी चटणी. लगेच बनवलेला आहे मी डोसा. हे बॅटर तुम्ही बघितलं होतं की मी आदल्या दिवशी करून ठेवलेलं होतं, संध्याकाळी पण आम्ही केलेलं होतं. आता नाश्ता असणार आहे एक लाईटली असा म्हणजे लाडू असू दे किंवा फ्रूट असू दे किंवा फळ असू दे आणि एक फुल डब्बा.
तर टायमिंग आता जवळजवळ पावणे सात झाले. मी आले तुमच्या दादाला उठवायला, कारण तुमचे दादा सोडणार आहेत. हो उठा उठा, किट्टूला सोडायचे, उठा. चला तिला सोडायच्यावर. चलो उठवायचं काम केलं आणि पुन्हा झोपणार आहेत मला माहिती आहे. आरू लागलाय आंघोळ करायला आणि किट्टू लागले इकडे नाश्ता करायला. आणि हे पिटकलं बघा, घर भरून फिरतंय, घर भरून, कारण पर्याय नाही आहे. आणि पॅन्थरला तिकडं बांधला आणि तो पॅन्थर बघा तिकडं बांधला तर एवढा ओरडायला लागला ना की पुन्हा सोडून आणावं लागलं इथं. आणि हिनं काय लावलंय सकाळ सकाळी, रामाधर्माच्या पारेत जरा चांगलं लावावं. ते चिवल्या बावल्या बघत बसतात ते डोरेमॉन आणि काय कुठलं का सिंचन ना डेली. पोरांचं दुसरं काय नाही आहे. मध्ये काय काय गेम लावल्या काय लावल्या, आता हे लावलेलं आहे असं. चला दिदीचा नाश्ता झालाय, आता नाश्ता झाला ते नाश्ता करते. तुमच्या दादा तयार होईपर्यंत चपात्यानी भाजी तयार होते.
आजचं माझं रुटीन जे आहे ते घड्याळाच्या काठ्यावरती मी तुम्हाला शेअर करत आहे. मला माहीत नाही किती जणांना फायदा होईल न होईल, पण एवढं मात्र आहे की तुम्हाला कुठेतरी एक उत्साह देऊन नक्कीच जाईल हा व्हिडिओ. तुम्हालाही वाटेल की हां, आपणही अशा पद्धतीनं. बाकी तुमचं रुटीन असेल घड्याळाच्या काट्यावर तर करा, नसेल तर नॉर्मल आहे तसं रेग्युलर करा. मला मात्र घड्याळाचा काटा जो आहे तो पहिल्यापासून ठरलेला आहे. तर आता मी काय केलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये थोडंसं घातलेलं आहे हळद, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि माझ्याकडे बारीक केलेली ना बडीशेपची पावडर होती ते ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही सोडा वगैरे काहीही घालायचं नाही, ना कुठला रवा घालायचा आहे, ना तांदळाचं पीठ घालायचं आहे. ओन्ली फक्त आणि फक्त बेसन. आणि जे पदार्थ मी दाखवले तेवढे घाला. ओवा माझ्याकडे नाही आहे, ओवा असेल तर तो ओवा एक ॲड करा आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊ शकता. मी गोल गोल असे राऊंड केलेले आहेत आणि आपल्याला पाण्यामध्ये चांगले वर येईपर्यंत थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत.
चहा घेते. आर्यांची पण आंघोळ वगैरे झाले, सात वाजलेल्या आहेत, सात वाजून सात मिनटं दिसते, कॅप्चरच करत नाहीये. ते बघा किती वाजलेत, अकरा वाजलेले आहेत.
आता याला ना फोडणीसाठी आपल्याला भरडं असं धनं घ्यायचं आहे आणि भरडी बडीशेप घ्यायची आहे. भरडं भरडंच घ्यायचं, पावडरपेक्षा भरड्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते. ते जे गट्टे आहे शिजले कसं ओळखायचं, तर जेव्हा गट्टे शिजताना उकळताना ना वरती येतात, पहिल्यांदा टाकल्यानंतर खाली असतात आणि नंतर वरती येतात, तेव्हा ओळखायचं की ते शिजलेले आहेत. काही नाही, मी जे धने होते घेतलेले आणि थोडीशी बडीशेप, जिरं, मोहरी याची फोडणी दिलेली आहे. मसाला घातला आपला जो ग्रेव्हीसाठी तयार केलेला. दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की टोमॅटो नको आहे, नुसतं दही वापरायचं आहे तर नुसतं दही वापरा. नुसतं दही नको असेल तर एक टोमॅटो आणि थोडंसं दही वापरा, जसं मी वापरले. त्याच्यामध्येच तुम्ही जे मसाले त्याच्यामध्ये घालणार आहे, मग ते धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, ते सगळं दह्यामध्ये घालायचं, फेटून घ्यायचं व्यवस्थित दही. यावेळेला गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे आणि मग आपल्याला दही ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा की दही कधीच एकदम हाय फ्लेम आहे आणि त्याच्यामध्ये ॲड कढी करायची असो काही असू दे ॲड करायचं नाही, अन्यथा ते फुटलं जातं. आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत मी ना ते ग्रेव्ही जी आहे ती भाजून घेणार आहे. गट्टे जे आहे ते थोडेसे थंड झाले की तुम्ही त्याचे तुकडे तुकडे करू शकता. साईज तुम्हाला पाहिजे तशीच तुम्ही ठेवू शकता. गट्टे शिजवताना जे पाणी उरलेलं असतं ना तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. ते पाणी फेकायला म्हणजे फेकायची गरज नाही. आता हे दुसरं ताट जे आहे ते मी आर्यनसाठी तयार केलेलं आहे. याच्यावर वरून तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकू शकता, माझ्याकडे नाही त्यामुळे टाकलेलं नाही. झाली साधी सिंपल बेसन गट्ट्याची भाजी तयार आहे.
यानंतर लगेचच मी जो आंबोळीचा तवा होता त्याच्यामध्येच मी चपात्या करून घेतल्या. त्याच तव्यावर जर चपात्या केल्या आणि पुन्हा जर तुम्ही आंबोळ्या केल्या तरी पण आंबोळ्या एक नंबर छान उठतात. जो तवा सतत सतत वापरामध्ये असेल त्याच्यावरती आंबोळी जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने उठली जाते. माझ्या चपात्या वगैरे झाल्यानंतर मग जे रुटीन होतं ते म्हणजे डबे भरायचं. आणि हो, मला कमेंट येतील की तुमच्यात एवढ्या लवकर स्कूल सुरू झाल्या, तर येस, आज दोन तारीख आहे. दोन तारख्या तारखेपासून आमच्या स्कूल सुरू झालेले आहेत. बऱ्याच जागी कोणाची पंधराला आहे, कोणाची नऊला आहे, कोण काय वेगळ्या वेगळ्या तारखा सांगत आहेत, पण आपलं तरी आता सुरू झालेलं आहे. बऱ्याच जणींनी विचारले की गावी वगैरे, तर त्याची अपडेट मी उद्या देईन तुम्हाला, काय आहे काय नाही, कार्यक्रम झाला न झाला, कारण काही कार्यक्रमाच्या मला अपडेट मागण्यात आल्या. आता सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आता आपले जे डॉगी आहेत त्यांचं पण टायमिंग मी चेंज केलेलं आहे, कारण माझं जर रेग्युलर टायमिंग बघायचं होतं तर ते मी थोडंसं लेट ठेवलेलं होतं जसं आता ह्या रुटीननुसार, पण आता ना सकाळीच सगळ्यांचं होतं तेव्हाच त्यांचं टायमिंग ठेवणार आहे.
ए, या. लंगडायला लागलाय बघा तो.
हम्म, पायाला लागले.
हे काय? अरे हे पण ते पॅन्टीच्या वरचं आहे की. काय तू? तर आता टायमिंग जे आहे ते आठ झालेलं आहे. मी सारखं घड्याळ दाखवते, काही ताई म्हणतील का दाखवते आईचं काम, आम्हाला का घड्याळ? तर याचं कारण आहे मला काही ताईंच्या रिक्वेस्ट आहेत की किती वेळेत तुझं किती काम होतंय आम्हाला बघायचं आहे त्याच्यासाठी. तर बघा आठ वाजून आठ मिनटं झालेले आहेत आणि आता मी चाललेले आहे देवपूजेला. माझा स्वयंपाक नाश्ता वगैरे सगळं टोटली कामं झाली. आपल्या पिल्ल्यांना, मोठ्यांना, छोट्यांना सगळ्यांना खाऊ घालून झालं. फक्त आता नाश्त्याला मी आणि तुमच्या दादा राहिले.
आता हे सगळं झाल्यानंतर मग मी माझी देवपूजा, उंबऱ्याची पूजा या गोष्टी करणार आहे. जसं तुम्ही सकाळपासून माझं रुटीन घड्याळाच्या काट्यावर बघताय त्याच्यामध्ये माझा जो वेळ आहे तो देवपूजेसाठी पण उरत नाही ना माझा उंबरठ्या पूजनसाठी सुद्धा म्हणजे उरत नाही. फक्त आणि फक्त मी काय केलेलं होतं की तुळशीला पाणी वगैरे एवढंच घातलेलं होतं, का तर ते असं म्हणतात की सकाळ सकाळी घालावं. आणि बघा हे उंबऱ्याची पूजा करून काही उपयोग नाही आहे, गेलं बघा ते एक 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 उचलून घेऊन जातात. सध्या ना मी बाहेर रांगोळ्या वगैरे कुठल्याच गोष्टी काढत नाही, कारण हे दोघं तिघं ते सागरचा पण कधी कधी आला खेळणं वगैरे असतं ना त्यांचं, तर तिथं काहीच राहत नाही आहे. आता जस्ट सांगते मी करून आत यायला पाठीमागे फुलं गायब होतात, तरी नशीब ते आरती वगैरे आहेत तिथं जात नाही आहेत. बाकी मग हा दिवा वगैरे मी नंतर लावलेला आहे. सकाळी फक्त आणि फक्त मी तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू वाहिलं, बाकीचं जे काही तुळशीची पूजा असते ना ती नंतरच केली. कारण तुम्ही जर बघायला गेलं तर आपला वेळ जो आहे तो मला असं ना ह्या देवपूजा असू दे किंवा काही असू दे, पूजापाठचं ना मला असं रिलॅक्स करू वाटतं.
खूप गडबड आहे, खूप धावपळ आहे आणि आपण पळपळ पळतोय आणि त्याच्यामध्ये ते आपलं करायचं म्हणून करतोय असं नाही. शांतता लागते, कामाचा ट्रेस नको असतो. असो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सांगते मनापासून लाईक करा. मनापासून तुमचे आभारी. श्री स्वामी समर्थ.